आर्णी शहरातील मुख्य रस्त्यावर असलेली शिवाशिष एजन्सीमध्ये सकाळी 10च्या सुमारास अमरावती येथील जीएसटी विभागाची धाड पडली होती. त्यात पथकाने तब्बल 10 तास कागदपत्रांची चौकशी केली आहे. सविस्तर वृत्त असे की सकाळी 10 वाजताच्या सुमारास शिवाशिष एजन्सी हे दुकान सुरू असताना अचानक दुकानासमोर MH 27 DT 7008 व MH 27 BX 7007 या दोन खाजगी वाहनात तब्बल 10 ते 15 अधिकारी व कर्मचारी उतरून सरळ शिवाशिष एजन्सीत गेले व दुकानात प्रवेश करताच दुकानातील मालकांसह नोकराचे मोबाईल फोन ताब्यात घेऊन दुकानाच्या शेटरला टाळे लावले व तेथून जिल्हा परिषद बांधकाम विभागासमोरील गोडाऊनमध्ये जाऊन दुकानाच्या शेटरला टाळे लावून सील करण्यात आले व तेथून थेट मुख्य दुकानाच्या मागील बाजूच्या गेटमधून आत प्रवेश करून संपूर्ण कागदपत्रे ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशी दरम्यान सगळ्यांना दुकानांच्या बाहेर काढण्यात आले होते. सदर प्रकरणाची काही माध्यमांच्या प्रतिनिधीने माहिती मागितली असता चौकशी सुरू असल्याचे त्या पथकाने सांगितले आहे. सकाळी 10 वाजेपासून सायंकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत त्या दुकानांची नेमकी काय चौकशी केली हे गुलदस्त्यात असल्याची चर्चा सध्या रंगताना दिसून येत आहे. शिवाशिष एजन्सीचे गोडाऊन हे पाण्याच्या टाकीजवळ असल्याने पथकांनी त्या गोडाऊनवर जाऊन सर्वप्रथम दुकानाच्या शेटरला कागदी सील लावले. मात्र तब्बल 4 तासांनी पुन्हा लावलेले सील का तोडले हे न समजणारे कोडेच म्हणावे लागेल, अशी चर्चा सध्या आर्णी शहरात रंगत आहेत. अमरावती येथील जीएसटी विभागाची शहरातील शिवाशिष एजन्सीत धाड पडल्याची माहिती होताच काही माध्यम प्रतिनिधी 4 तासानंतर घटनास्थळी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना चौकशीबाबत माहिती विचारली असता सदर घटनाक्रम हा गोपनीय असून याबाबत आम्ही काहीच माहिती देऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया पथकातील एकाने दिली आहे. ही माहिती आर्णी येथून RN न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.